राज ठाकरेंनी अमित शहांची भेट नाकारली. अमित शहानी वेळ मागितला होता राज ठाकरेंना भेटायला. ते शिवतीर्थावर जाणार होते, राज ठाकरेंच्या बंगल्यावरती राज ठाकरेंना भेटायला, आणि चक्क राज ठाकरेंनी त्यांची भेट नाकारली. आहे की नाही बातमी? अगदी ब्रेकिंग न्यूज. काय वाटते तुम्हाला हे ब्रेकिंग न्यूजबद्दल? गौप्यस्फोट. राज ठाकरेंनी चक्क केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारताचे चाणक्य, भाजपाचे चाणक्य, अशा चाणक्यांची भेट नाकारली. आहे की नाही? गौप्यस्फोट आहे की नाही? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एक बातमी ऐकलीत का? काय म्हणता काय? राज ठाकरेंनी अमित शहांची भेट नाकारली. अमित शहानी वेळ मागितला होता राज ठाकरेंना भेटायला. ते शिवतीर्थावर जाणार होते, राज ठाकरेंच्या बंगल्यावरती राज ठाकरेंना भेटायला, आणि चक्क राज ठाकरेंनी त्यांची भेट नाकारली. आहे की नाही बातमी? अगदी ब्रेकिंग न्यूज. काय वाटते तुम्हाला हे ब्रेकिंग न्यूजबद्दल? गौप्यस्फोट. राज ठाकरेंनी चक्क केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारताचे चाणक्य, भाजपाचे चाणक्य, अशा चाणक्यांची भेट नाकारली. आहे की नाही? गौप्यस्फोट आहे की नाही? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? नक्की काय घडलं? नक्की काय घडलंय? अमित शहांना भेटायला राज ठाकरेंनी नकार का दिला? मी आतल्या गोटातील तुम्हाला माहिती देणार आहे. ह्याच्यावरती भरपूर चर्चा झाली, अनेक विश्लेषक आले, राजकीय विश्लेषक हो <laughs> म्हणजे ते नेहमी आपले येतात वृत्तवाहिनी संस्थेवरती आणि आपल्या अकलेच्या आधारे तोडतात राजकीय विश्लेषक. तसेच अनेक राजकीय विश्लेषकांनी आपली अक्कल पाजळली असं म्हणायला हरकत नाही. आता थोडीशी मी सुद्धा पाजळतो, बघा तुम्हाला पटते का माझी अक्कल. अमित शहाने राज ठाकरेंकडे वेळ मागितली होती भेटायची, पण भेटूया, गप्पा मारूया. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला व्यूहरचना आखायची आणि ह्या व्यूहरचनेसाठी आपली भेट अनिवार्य आहे, अशी अमित शहाने राज ठाकरे यांना विनंती केली आणि त्यांच्याकडे एक भेट मागितली. आपण भेटूया, तुमच्या शिवतीर्थावरती येतो मी, तुमच्या बंगल्यावरती येतो, तिथे आपण गप्पा मारूया, तिथे आपण चर्चा करूया. पण थेट राज ठाकरेंनी ती त्यांची भेट नाकारली. ते काय म्हणाले, यापूर्वी मी तुम्हाला भेटायला तिकडे आलो होतो 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिल्लीमध्ये, तिकडे म्हणजे दिल्लीमध्ये, आणि त्यावेळी तुम्ही मला अगदी तिकडे बसवून ठेवलं, मला वाट बघायला लावली, मला प्रतीक्षा करायला लावली आणि शेवटी काय, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही जागासुद्धा दिल्या नाहीत. मी ज्या जागा मागितल्या होत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या जागासुद्धा तुम्ही मला दिल्या नाहीत. त्यानंतर मी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तुमच्याकडे जागा मागितल्या, पण तत्पूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी बिनशर्त पाठिंबा दिला तुम्हाला, बिनशर्त पाठिंबा. आणि त्याची खिल्ली उद्धव ठाकरेंनी उडवली. ते काय म्हणाले, बिनशर्त, बिनशर्त म्हणजे उद्धव ठाकरेंनी तर मला बिनशर्टच करून टाकला, उघडा करून टाकला. का तर तुम्हाला मी पाठिंबा दिला, पण तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला जागा दिल्या नाही मी ज्या मागितल्या होत्या, 100-150 जागा ज्या मागितल्या होत्या तुम्ही दिल्या नाहीत. एवढ्या मी प्रभावशाली नेता असतानासुद्धा तुम्ही मला त्या जागा दिल्या नाही, अन्यथा 285च्या 285 जागा निवडून आल्या असत्या, सगळ्याच्या सगळ्या उमेदवार निवडून आले असते, मला तुम्ही सोबत घेतलं असतं, पण तुम्ही त्या नाकारल्या. आणि आता तुम्ही ह्या महापालिकेच्या निवडणुका आल्या आहेत त्यासाठी तुम्ही मला युती करायला आमंत्रित करताय, त्याच्यावरती चर्चा करायला मला आपली भेट मागताय, भेटायला येत आहे आणि मी ती नाकारतो. पण मला आता तुमच्यावरती विश्वास नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही माझ्या तोंडाला पानं पुसली. मित्रांनो, असं काहीतरी राज ठाकरेंनी अमित शहांना सांगितलं. ही आतल्या गोट्यातील बातमी सांगतोय मी तुम्हाला, कुठलीही शिवतीर्थावरील. राज ठाकरे अमित शहांना काय म्हणाले? मित्रांनो, एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. ह्या भेटीच्या दरम्यान, ह्या भेटीसाठी जी काय इच्छा प्रकट केली अमित शहाने, ती नक्की राज ठाकरे यांना फोनवर केली की बंद दरवाजाच्या आत केली, ते आता राज ठाकरे यांना नाही अमित शहांना माहिती आहे.
पण या अगोदर जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, दिल्लीला अमित शहांना भेटायला राज ठाकरे गेले होते आणि अमित शहानी त्यांना हे करायला लावलं, वाट बघावी लावली, तिथे प्रतीक्षा करायला लावली. हॉटेलमध्ये बसून 2 दिवस राज ठाकरे अमित शहांची भेट घेण्यासाठी प्रतीक्षा करत होते. मित्रांनो, खरं तर त्या काळामध्ये अमित शहा हे कशामध्ये होते? बिझी होते, त्यांचं शेड्यूल बिझी होतं आणि त्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांना राज ठाकरेंना भेट द्यायची होती. मग त्यांनी सांगितलं, तुम्ही या, जसं मला जमेल तसं मी भेटेन, अशी त्यांची ती भेट ठरली होती. राज ठाकरेंना मुद्दामच ताटकळत ठेवलेला नाही आहे, प्रतीक्षा करायला लावलेली नाही आहे. उलट पक्षी राज ठाकरे लवकर गेले होते का, तर त्या दरम्यान जर भेट झाली तर लवकरात लवकर आपल्याला पुढची रणनीती ठरवता येईल. म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मनसे आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना त्यानुसार रणनीती ठरवता येईल, एक वेळ मिळेल. त्यासाठी राज ठाकरे लवकर गेले होते. अमित शहानी त्यांना लवकर बोलवलं नव्हतं आणि ही भेट विनोद तावडे घडवून आणणार होते आणि विनोद तावडेंनी मग त्यानुसार ज्या वेळेला गृहमंत्र्यांना, कारण ते गृहमंत्री आहेत, फक्त निवडणूक लढवण्यासाठी ते कार्य करत नाही आहेत, ते फक्त त्या पक्षाचे अध्यक्ष नाही आहेत, तर गृहमंत्रीसुद्धा आहेत. फक्त अध्यक्ष असते तर एखाद्या वेळेस आपण एक गोष्ट मान्य करू शकलो असतो, पण ते अध्यक्ष नाहीत तर भारताचे गृहमंत्री आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत. त्यामुळे फक्त निवडणूक लढवणं हा फक्त एकच काम राहिलं नाही त्यांच्याकडे. मग ज्यावेळी ठरल्याप्रमाणे त्यांनी वेळ काढला आणि राज ठाकरेंना ते भेटले आपल्या बिझी शेड्यूलमधून आणि त्यावेळी त्यांची चर्चा झाली. त्या चर्चेनंतर राज ठाकरेंनी निर्णय घेतला की आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार उतरवायचे नाहीत, आणि जी अपेक्षा राज ठाकरेंना होती ती अपेक्षा पूर्ण होत नव्हती. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यानंतर विधानसभेच्या निवडणूक. आता राज ठाकरेंनी जी मागणी केली 125-150 उमेदवार उभे करण्याची, शक्यच नव्हतं मित्रांनो, कारण अगोदरच 3 पक्ष एकत्र येऊन युती करून ही विधानसभेची निवडणूक लढवत होते. मग जर 150च किंवा 125 राज ठाकरेंनी दिले तर बाकीचे काय वाटून घेणार, हा तिथे प्रश्न उपस्थित झाला. मग त्या तिघांमध्ये चौथ्याला वाव मिळाला नाही. ही गोष्टसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, कारण राज ठाकरेची जी इच्छा होती ती 150 आणि 125, कमीत कमी 125 उमेदवार आम्ही उतरवणार.
आणि ते शक्य झालं नाही, त्यामुळे ती युती झाली नाही. मग त्याला जबाबदार फक्त राज ठाकरे आहेत का, सॉरी युती आहे का, त्यावेळी देवेंद्र फडणवीस आहेत का, किंवा एकनाथ शिंदे आहेत का, किंवा अजितदादा पवार आहेत का? तर नाही, राज ठाकरेसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. कारण राज ठाकरेंनी त्यावेळी नमतं घ्यायला हवं होतं आणि नमतं घेऊन कुठेतरी तडजोड करून आपला पक्षाला चौथा पक्ष म्हणून त्याच्यात सामील व्हायला हवं होतं. जर झाले असते तर कदाचित त्यांचे जे काय 5-10 त्यांना जागा मिळाल्या असत्या, त्या 5-10 जागेमधून कदाचित ते 4-5 उमेदवार निवडून आणू शकले असते. आज जी त्यांची अवस्था आहे, एकही उमेदवार निवडून आणू शकले नाही आणि त्यांची जी टक्केवारी आहे मतदानाची ती एवढी घसरली नसती, ही त्यांची हलाखीची परिस्थिती आली नसती. मित्रांनो, एक तुम्हाला म्हण माहिती असेल, कहा राजा भोज और कहा गंगू तेली, कहा राजा भोज और कहा गंगू तेली. आता कोण राजा भोज आणि कोण गंगू तेली हे तुम्ही ठरवा. कहा राजा भोज और कहा गंगू तेली. आता गंगू तेली कोण आणि राजा भोज कोण याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा. मित्रांनो, लक्षात येते का? आता ही जी वावडी उठवली जाते, हे जे काय बोललं जाते, हे जे काय ब्रेकिंग न्यूज दिली जाते, हे काय गौप्यस्फोट केलं जाते, त्याच्या मागे किती तथ्य आहे, तुम्हाला काय वाटते? राज ठाकरे हे अमित शहांची भेट नाकारतील का? तुम्हाला काय वाटते? सध्याच्या परिस्थितीत राज ठाकरेंना आधाराची गरज आहे, सपोर्टची गरज आहे, मदतीची गरज आहे आणि ह्या अवस्थेमध्ये, त्या स्थितीमध्ये राज ठाकरे अमित शाह सारख्या चाणक्याची, अमित शाहसारख्या राजनेत्याची, आणि आता सध्या तर ते केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा पक्ष राज्य करतोय, अशा स्थितीमध्ये राज ठाकरे त्यांची भेट नाकारतील का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? जी काय चर्चा रंगवून आणलेली आहे, घडवून आणलेली आहे, त्याच्यामागे उबाठाचे प्रवक्ते आहेत, उबाठाचं डोकं आहे. कारण राज ठाकरेंना कुठेतरी त्यांना कमी लेखायचं आहे, कमीपणा करायचा आहे. हा अमित शहांचा कमीपणा नाही केला आहे, हा राज ठाकरेंचा कमीपणा केलेला आहे. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा, मनसेच्या नेत्यांनीसुद्धा हा जो अपमान आहे हा राज ठाकरेंचा आहे. खोटी बातमी, खोटा नरेटिव्ह सेट करून जे उबाठाने त्याच्यावरती चर्चा घडवली, आणि वैमनस्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला भारतीय जनता पार्टी आणि मनसेमधील अमित शाह आणि राज ठाकरेमध्ये वैमनस्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर अशा या उबाठाला, अशा या उद्धव ठाकरेंना, अशा या संजय राऊतांना, अशा त्यांच्या या प्रवक्त्यांना मनसैनिकांनी माफ करायचं का? आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, एकत्र येणार ही चर्चा रंगली आहे. तसा राज ठाकरेंनी हातसुद्धा पुढे केला. फक्त ही राजकारण आहे मित्रांनो, याच्यामागे वास्तव काही नाही आहे, याच्यामागे सत्यता काही नाही आहे. फक्त जनतेच्या डोळ्यात धूळफेक करणं, जनतेच्या मनात एक संभ्रम निर्माण करणं, याच्या पलीकडे या बातम्यांना काही अर्थ नाही आहे, काही तथ्य नाही आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जन्मात, उभ्या जन्मात एकत्र येऊ शकत नाहीत आणि जर ते एकत्र आले तरीसुद्धा त्याचा काही प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावरती होणार नाही, काही उलथापालथ होणार नाही. कारण आता जे काय सामाजिक माध्यम आहे, सोशल मीडिया आहे, या सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी जनसामान्यपर्यंत वास्तव पोचते, सत्य पोचते, रियालिटी पोचते. नक्की काय घडते, नक्की काय कोण काय करतोय, नक्की कोणाचे कसे विचार आहेत, नक्की कोण कोणाच्या तोंडाला पानं पुसतोय, कोण आपली छाती फुगवते उगाचच, कोण आपलं उगाचच सामर्थ्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय, नसलेली आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हे पूर्ण जग बघते. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण जग बघते सोशल मीडियाच्या माध्यमातून. या सामाजिक जी यंत्रणा आहे, सामाजिक ज्या हे आहेत, म्हणजे ट्विटर म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, ही जी काय सामाजिक माध्यमं आहेत, या सामाजिक माध्यमातून एका मिनटात, एका सेकंदात बातमी कान्याकोपऱ्यापर्यंत पोचते, वास्तव कान्याकोपऱ्यापर्यंत पोचते. तुम्ही कधी खोटं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की त्याचा भांडाफोड होते, त्याची चिरफाड होते, ते नागडं उघडं होते. त्यामुळे तुम्ही कितीही खोटं नेरेटिव्ह सेट करा, ते काही क्षणापुरतं, काही वेळेपुरतं फक्त लोकांच्या नजरेत येते. आणि आता भारतीय जनता, भारतीय पार्टी म्हणत नाही, भारतीय जनता पार्टी म्हणत नाही, भारतीय जनता, भारतीय नागरिक आता सतर्क झालेला आहे. त्यांनी गेल्या 70 वर्षात जे काय भोगलं आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. नक्की गेल्या 70 वर्षात काय झालं आणि येत्या ह्या 10 वर्षात काय झालं.
नक्की काय घडलं आहे? स्वातंत्र्यानंतर जे 70 वर्ष गेली, 60-70 वर्ष गेली, काँग्रेसने राज्य केलं, त्यानंतर काय घडलं, किती वेगाने प्रगती झाली आणि ह्या 10 वर्षात किती वेगाने प्रगती झाली हे जनता आता समजते, नागरिक समजत आहेत, त्याचा उत्कर्ष कुठे हे समजते. त्यामुळे हे जे फेक नरेटिव्ह आहे ना, फेक गोष्टी आहेत, त्या काही काळापुरतं ऐकण्यासाठी मनोरंजन म्हणून ठीक आहे, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. कारण आता संजय राऊतांना कोणी सिरियसली घेत नाही आहे. जसं आता संजय राऊत आहेत भारतात, तसे आता अमेरिकेत एक व्यक्ती जन्माला आली आहे, राजकारणात आली आहे, ती म्हणजे ट्रम्प तात्या. ट्रम्प तात्या, संजय राऊत आणि ट्रम्प तात्यामध्ये आता जास्त फरक राहिलेला नाही आहे. जसं आता हे भारताने पहिल्यांदा काय केलं, सर्जिकल स्ट्राईक केलं, त्याच्यानंतर एअर स्ट्राईक केलं आणि आता मिसाईल स्ट्राईक केलं. आणि या मिसाईल स्ट्राईकनंतर लक्षात घ्या मित्रांनो, मिसाईल स्ट्राईक कधी झालं, ते काय म्हणतात त्याला, भांगेमध्ये मांगेमध्ये भरतात काय, तर सिंदूर. ते सिंदूर ऑपरेशन ज्यावेळी लॉन्च झालं, त्या सिंदूर ऑपरेशनच्या दरम्यान जे काय मिसाईल स्ट्राईक केलेलं आहे, त्या मिसाईल स्ट्राईकनंतर ज्या प्रकारे ट्रम्प तात्या बरळलेत ते तुम्हाला जग जाहीर आहे. ते तोंडावर कसे आपटलेत जग जाहीर आहे. मग तसेच एक ट्रम्प तात्या संजय राऊत हे महाराष्ट्रात सुद्धा आहेत. मग आता ना राहुल गांधीला कोण सिरियसली घेत, ना कोणी संजय राऊतांना सिरियसली घेत, ना उबाठाचे सर्वेसर्वा आपले उद्धव ठाकरेंना सिरियसली घेत, कोणालाही सिरियसली घेत नाही आता, ना ममता बॅनर्जीला, ना अरविंद केजरीवालांना. तर आता अरविंद केजरीवाल कुठे गेलेत, काय कुठे लपलेत, कुठल्या बिळात घुसलेत, परमेश्वराला माहिती. आता यांना कोणीही सिरियसली घेत नाही, कारण सोशल मीडिया, सामाजिक माध्यम ह्याच्यातून आपल्याला ताबडतोब लगेचच एका मिनिटात, एका सेकंदात आपल्यापर्यंत ती बातमी पोचते, ते वास्तव तुमच्यासमोर येते. मग तुम्हाला वाटते का की अमित शहानी राज ठाकरेंकडे भेट मागितली, भेटायची इच्छा प्रकट केली आणि राज ठाकरेंनी ती नाकारली? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे शक्य आहे का आणि हे परवडेल का राज ठाकरेंना? याचंही उत्तर द्या मित्रांनो. थोडक्यात मी तुम्हाला राज ठाकरेंची आणि अमित शहांची भेट ठरली होती याच्याबद्दल गौप्यस्फोट केलेला आहे. आतली गोट्यातील माहिती तुम्हाला सांगितली आहे. नक्की काय घडलं बघा जरा, उघडा डोळे नीट पहा.
कारण का आता जे इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, वृत्तवाहिनी संस्था आहेत, मराठी वृत्तवाहिनी संस्था तर अगदी डबघाईला गेलेली आहे. ते फक्त एकमेकामध्ये भांडणं लावण्यामध्ये अगदी पटाईत झाले. हां, संजय राऊत ते एकनाथ शिंदे तुमच्याबद्दल असे बोलले, एकनाथ शिंदे संजय राऊत तुमच्याबद्दल असे बोलले, उद्धव ठाकरे असे बोलले, राज ठाकरे असे बोलले. बस लावालावी करण्याच्या पलीकडे यांचा उद्योग काही नाही आणि खोटा नेरेटिव्ह सेट करणं, बातमी क्रिएट करणं याच्या पलीकडे यांचा उद्योग काही नाही आहे. त्यामुळे आमच्यासारख्या यूट्यूबरांना येऊन असं यांचं भांडाफोड करावं लागते. नाहीतर यूट्यूब एवढं तेजाने, एवढं वेगाने you tube channel वाढले नसते. आमच्यासारखे पत्रकार किंवा विश्लेषक, आमच्यासारखे विचारवंत आपले येऊन अकलेचे तारे तोडले नसते त्यांनी. बघा आता आम्ही पण अकलेचा तारा तोडला आहे, बघा तुम्हाला तो पटतो काय, तुमच्यापर्यंत पोचतो काय, काय वाटते तुम्हाला? तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.